नमस्कार लोकसंदेश न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे पाहुयात आजची विशेष बातमी नाशिकच्या सिडकोतील माऊली लॉन्स महालक्ष्मी नगर या ठिकाणी श्री या ज्वेलर्स दुकानावर भर दुपारी एक ते दीड वाजण्याच्या सुमारास दरोडा पडल्याची घटना घडली आहे सविस्तर माहिती अशी की श्री ज्वेलर्स या दुकानाचे मालक घोडके आणि त्यांची पत्नी हे दुकानात बसलेले असताना दोन अज्ञात इसम तोंडाला रुमाल बांधून आले त्यांनी घोडके यांना बंदुकीचा धाक दाखवत लाखो रुपयांचा सोन्याचा ऐवज लुटून पसार झाले भरदिवसा रहदारीच्या ठिकाणी दरोडा पडल्याने सिडको परिसरात एकच खळबळ उडाली आहे घटनास्थळी सहाय्यक पोलीस घटना समजताच वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांसह संपूर्ण पोलीस यंत्रणा घटनास्थळी दाखल झाली आहे भरदिवसा दरोडा पडल्याने परिसरातील व्यापारी आणि नागरिकांमध्ये प्रचंड भीतीचं वातावरण पसरलं आहे या दिवसात झालेल्या लुटीवर आता पोलीस काय कारवाई करतील याकडे सगळ्यांचे लक्ष लागून राहिले आहे आज नाशिक शहरातील पुरुष हद्दीतील महालक्ष्मीनगर येथील श्री ज्वेलर्स या दुकानात दोन इसमांनी हातात पिस्तूल घेऊन प्रवेश केला आणि धाक दाखवून त्यांनी दुकानातील शो असलेलं म्हणजे आता दुकानात असलेलं जवळपास वीस पंचवीस टोळे सोनं घेऊन पसार झाले मोटरसायकल एक पन्नास मीटर लांब लावलेली होती तर टोटल एक जण तिथे थांबला जणं दुकानात आले त्यांनी धाक दाखवून वीस पंचवीस तोळे सोनं घेऊन पळून गेले सततबाबत गुन्हा दाखल करण्याचं काम चालू आहे तपासकामी क्राईमची त्याचबरोबर पोलीस स्टेशनची टीम तपाससाठी रवाना करण्यात आलेले आहेत तर त्यांनी काही रेगी केली होती का पहिले काय समोर आलं ते सी सी फुटेजेसवरून तसं वाटतंय कारण घटनेच्या आधीच्या याच्यावरून ते एक केलेली आहे असं दिसतं आहे कुठे बुलेट गाडीवर आले होते तर मी ब एक बाई ती एक बाईक आहे यात ॲडिटीफाय झालेली नाही आहे एका मोटरसायकल तीन जणं दिसत आहेत एका मोठ्याच्यामध्ये बसलेली होती मी हे पण दुकानात होते मी पण दुकानात होते मग त्याच्यात नाही एक झणमध्ये आलं एक झनमध्ये आलं आणि मला वाटलं कस्टमर वगैरे असतील म्हणून मग उठून इथे उभी राहिली बघितलं तर बाहेर पण अजून एकदम होतं दोघांच्या तोंडाला मास्क बांधलेलं होतं मग माझ्या लगेच लक्षात आले मास्क घालून करी कोणी सोनाराच्या दुकानात एंट्री करतं म्हणजे काहीतरी हे आहे तोपर्यंत माझ्या डोक्यात आल्या तोपर्यंत त्याने बंदूक त्यांच्यावर रोखली बंदूक रोखली आणि म्हणे तुम्ही बिलकुल चोखू भरायचं बिलकुल कुठेच हालचाल करायची नाही बाहेर बोल बघायचं पण नाही कोणाला बोलवायचं पण नाही कोण त्यांवायचे पण नाही म्हणे असं त्यांनी म्हटलं यांना एका ठिकाणी बसवलं एका ठिकाणी बसवलं आणि म्हणे तुम्ही काहीच करायचं नाही एक जण मध्ये गेलं जेवढं पण सामान होत ना दुकानातलं सर्व त्यांनी काढून घेऊन गेलं तुमचं नाव काय मनीषा गोडके साधारण किती लाखांचं ऐवज नेलाय तीनशे ग्रॅम किती तीनशे ग्रॅम तीनशे